हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्वलंत हिंदुस्थानाचा प्रचार केला, पण त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हिरव्या झेंड्याचे तालावर नाचताना पाहिल्यावर मला खूप वाईट वाटत आहे, असा टोला उद्धव ठाकरेवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला. वरुड तालुक्यातील डॉक्टर अनिल बोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीने महासभा आयोजित केली असता त्या दरम्यान ही टीका करण्यात आली.
अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील डॉक्टर अनिल बोंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीने महासभा आयोजित केली असता सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेवर जोरदार टीका केली आहे. एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं, बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे असं करतात. रविवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमरावती दौऱ्यावर आले असता त्यांनी भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आता सतर्कतेनं निवडणुकीला सामोरं जायचं आहे, हे कोणीही विसरू नये, अशा सूचना सुद्धा फडणवीस यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिल्या.
नाही. या निवडणुकीमध्ये आपण हे देखील बघितलं कशा प्रकारची एक वेगळी सूज या ठिकाणी होती. आणि मला खरं म्हणजे एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं. बघा, कधी कधी पक्ष फुटतात, पक्ष वेगळे होतात, एकमेकांशी पटत नाही, पण ज्यांनी जाज्वल्य हिंदुत्व सांगितलं ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हेही जेव्हा हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचताना मी बघितले त्यावेळी मला मनापासून दुःख झालं की आता या ठिकाणी खरं म्हणजे कोणाकडनं आपण अपेक्षा करावी. आणि म्हणून आमचा विरोध कुठल्या जातीला धर्माला नाही आहे, आमचं म्हणणं एवढंच आहे, लांगुल चालन चालणार नाही, लांगुल चालन आम्ही खपवून घेणार नाही. सगळ्यांना या देशात समान अधिकार असेल, सगळ्यांना समान संधी असेल, पण एका वर्ग विशिष्टाला पकडून यांच्या मतांच्या भरोशावर आम्ही निवडून येऊ असं जर कोणी सांगत असेल तर त्याला कधीतरी आपण उत्तर देणार आहोत की नाही हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी त्याचं उत्तर द्यायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला ही विनंती करण्याकरता आलो आहे. हे जे काही या ठिकाणी झालं ना, हा संयोग नाही आहे, हा एक प्रयोग आहे. पहिल्यांदा प्रयोग केला कर्नाटकात, तिथे यशस्वी झाले, मग प्रयोग केला भारतामध्ये आणि आता महाराष्ट्रातही तोच प्रयोग करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. पण मला विश्वास आहे, आज ज्या प्रकारे आपलं सरकार
आपल्या भाषणादरम्यान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ज्वलंत हिंदुत्ववादाचा प्रचार केला, पण त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचताना पाहिल्यावर मला खूप वाईट वाटले, असा टोला सुद्धा उद्धव ठाकरेंवर लगावलाय. आयोजित भाजपा महाअधिवेशनात राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी खासदार नवनीत राणा, आमदार प्रताप अडसड सह शेकडो भाजप पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.